मित्रो नमस्कार. आज आपण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 4 येथील आपल्याकडं रेखा अविनाश भगत मॅडम उमेदवार आहेत. राष्ट्रवादी अजितदादा पक्ष यांच्या उमेदवार आहेत त्या. नेमकी काय त्यांची पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीने इथलं राजकारण सुरू आहे, कशा पद्धतीनं सामाजिक कामं अजून इथलं प्रलंबित आहेत, हे सर्व गोष्टीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत उमेदवार आहेत. ताई नमस्कार. पहिल्यांदा आपलं.
नमस्ते.
ताई, आता निवडणुकीची घोडदौड सुरू आहे, पडघम वाजलेले आहेत, मध्यवर्ती ठिकाणी आता निवडणूक आलेली आहे. आता आपल्या मतदारांना कशा पद्धतीनं लोकांमधनं काय उठाव होतोय? आपण आता घर टू घर प्रचार करताय, रोज घरांपर्यंत पोहोचताय, लोकांपर्यंत पोहोचताय, महिला असतील, वृद्ध लोक असतील, शैक्षणिकमध्ये तरुणांमधली काही समस्या असतील, या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला आता अभ्यास झालेला आहे. पण आता महत्त्वाची भूमिका म्हणजे कशा पद्धतीने इथला विकास रखडलेला आहे आणि त्यावरती आपल्याला कशा पद्धतीनं काम करायचं आहे, काय नेमकी ध्येय आहेत आपली?
नमस्कार, मी रेखा अविनाश भगत, प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारण महिला ब गटातून उभी आहे.
ताई, आता काय नेमकी आपली पार्श्वभूमी आहे? कारण राजकारणामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं आपण यामध्ये आला आहात, कारण समाजकारण राजकारण करत असताना एक आवड लागते. काय नेमकी आपली पार्श्वभूमी आहे, आपलं शिक्षण किती झालंय, नेमकं काय सांगाल आपल्या मतदारांना?
माझा जन्म ह्या प्रभागामध्येच झाला आहे. आता वास्तव्याससुद्धा मी लहानाची मोठी इथंच झाले, वास्तव्याससुद्धा मी ह्या प्रभाग 4मध्येच आहे. माझं पार्श्वभूमी म्हणाल तर माझे आजोबा भिकाजी केशव सावंत यांनी पहिला त्यांचे मित्र जगताप सर, माझे आजोबा आणि मेथे गुरुजी यांनी मिळून प्रताप विद्यालय शाळा चालू केली. तसंच माझे वडिलांचंही समाजकार्य होतंच. त्याच पावलावरती पाऊल ठेवून माझे बंधू सचिन सावंत, अभिजित सूर्यवंशी, राकेश भोसले, गुरु निंबाळकर, आणखी त्यांचे सहकारी मित्र बरेच वर्षापासून या समाजकार्यामध्ये तत्परतेने सेवा करत आहेत. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवूनच म्हणजे मला पण असं वाटलं की आपण काहीतरी समाजासाठी करावं, समाजसेवा माझ्या हातूनही घडावी, हेच माझं ध्येय होतं.
ताई, आता काय नेमकी परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघाची? कारण बरेच वर्षाला निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे लोकांच्या ज्या हक्काचा माणूस असतो तो अजून त्या 8-9 वर्षापूर्वीपासून महानगरपालिकेत गेलेला नाही. त्यामुळे लोकांच्या प्रलंबित कामांची एक यादी खूप मोठी आहे. आपण आता घर टू घर प्रचार करताय, लोकांमध्ये मिसळताय, काय लोकांच्या भावना येत आहेत नेमक्या प्रचाराला गेल्यानंतर?
माझ्या प्रभागामध्ये मूलभूत गरजांमध्ये म्हटलं तर महिला सक्षमीकरण, आरोग्यसेवेची कमतरता, स्वच्छतेची कमतरता आहे, शैक्षणिक सुविधा उपलब्ध नाही आहेत, लहान मुलांना अंगणवाडी वगैरे व्यवस्था नाही आहे.
शिक्षणाच्या अभावामुळे बेरोजगारी वाढलेली आहे प्रभागामध्ये. तसेच त्या शिक्षणाच्या अभावामुळे मुलं म्हणजे व्यसनाधीन झालेली आहेत. तसेच समाजसेवेमध्ये काम करत असताना मी व माझ्या मिस्टरांनी मिळून 50 एक मुलामुलींचे लग्न सोहळे स्वखर्चाने पार पाडलेले आहेत. आता त्यांचे संसार सुरळीत चालू आहेत. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये सक्षम आणि कणखर महिला नेतृत्वाचा अभाव आहे.
आता काय नेमके अंतिम ध्येयात असणार आहेत? कारण का तर आपण आता महिला आहात आणि महिलांच्या तर बहुसंख्य अडचणी असतात काम करत असताना. मग सर्वसामान्य कुटुंबातले असतील, व्यवसाय करणारे असतील, नोकरी करणारे असतील आणि शहरामध्ये मोठा उद्योगधंदा असल्यामुळे तिथं महिला नोकरी करत असतात, त्यांना पण बऱ्याच अडचणी असतात. तर आपण एक सक्षम महिला नेतृत्व करत आहात, तर काय नेमक्या त्यांच्या अडचणी आहेत?
माझ्या प्रभागामध्ये महिला ह्या बेरोजगार आहेत. त्यांच्या हाताला काम देण्यासाठी मी ह्या प्रभागामध्ये महिलांसाठी स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा माझा अजेंडा आहे.
ताई, आपण आता प्रचार करत आहात, लोकांमध्ये जात आहात. आता तरुणांचा सुद्धा एक फार मोठा विषय प्रामुख्यानं समोर येतोय, तो म्हणजे त्यांची बेरोजगारी असेल, त्यांचा शिक्षणाचा अभाव असेल. काय नेमकं आपला प्रचार करत असताना लोकांमधनं त्या भावना व्यक्त होत आहेत?
मी प्रभागामध्ये फिरत असताना अनेक विद्यार्थी म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा फायदा होत नाही आहे, त्यांना नोकरी मिळत नाही आहे आणि नोकरीपासून ते वंचित आहेत. मी स्वतः स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेली आहे. अनेक विद्यार्थी म्हणजे प्रभागामध्ये मी फिरत असताना अनेक विद्यार्थी हे योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे, स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन न मिळाल्यामुळे सध्या आता सुशिक्षित बेरोजगार आहेत. त्यांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका चालू करण्याचा माझा मानस आहे.
अजून काय वाटतंय ताई? कारण एवढी मोठी महानगरपालिका आहे आपली, खूप मोठं बजेट असते महानगरपालिकेचं, बऱ्याचशाच आपल्याकडं योजना येत असतात, त्यामध्ये ड्रेनेजच्या असतील, लाईटच्या असतील, पाण्याच्या असतील. काय परिस्थिती आता सध्या, योजना कशा पद्धतीने काम करतात?
सध्याची परिस्थिती म्हटलं तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने एक मोठी ड्रेनेजची व्यवस्था आणली होती, पण ती कुचकामी निघाली. ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरती जाते, त्यातूनच लहान मुलांना शाळेला म्हणा किंवा महिलांना बाजारात जात असताना त्याच ड्रेनेजच्या पाण्यातून ये जा करावी लागते. त्यामुळे रोगराईचं प्रमाण वाढलं आहे. मी स्वतः म्हणजे बाजारात जाणं किंवा इकडं तिकडे फिरत असताना, वावरत असताना मला एकच प्रश्न म्हणजे सारखा उद्भवतोय की ही ड्रेनेजची व्यवस्था कधी सुरळीत होईल? ह्या प्रश्नामुळंच मी माझ्या घरातल्यांचा सपोर्ट मिळाल्यामुळे मी ही उमेदवारी म्हणजे मनापासून स्वीकारली आहे.
ताई, समाजकारण राजकारण करत असताना आपल्याला एक वारसा अपेक्षित असतो की एखाद्या आपल्याला काय कुणाचा आपण आदर्श घेऊन काम करतो, मग काय वाटतं आपण कुणाचा आदर्श घेऊन हे समाजकारण करताय?
स्वर्गीय आमदार डॉक्टर NR Pathak यांच्या वारसाने पुढे जाण्याचे ध्येय आम्ही घेतले असून माननीय किशोरदादा जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभागाचा विकास करण्याचा काम निश्चित केलेला आहे. मी रेखा अविनाश भगत, प्रभाग क्रमांक 4 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सर्वसाधारण महिला ब गटातून अधिकृत उमेदवार आहे. माझे चिन्ह मतदान चिन्ह आहे घड्याळ. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला मतदानरूपी आशीर्वाद मिळावा ही विनंती.